लावून राहिलो, लावून राहिलो. हा, बोल ना चेत्या, काय म्हणून राहिला बा? झोप येऊन नाही राहिली का तुले? झोपायला अजून जात असताय बा आम्ही, नाही तर का इकडे दुसरा कूलर चोरी झाला. हे आपल्या लाराजीचाच कूलर गायब केला, नाही तर का त्या चोरांड्यानं आपल्या लाराजीचा कूलर गायब करून टाकला. आपण त्या दुसऱ्या चोराकडे लक्ष ठेवलं, इकडे भलत्या चोरांना गायब केला. हे तर कमालच झाली ज्या महाबिनाचा, आपल्या लाराजीचा कूलर गायब केला नाही. आता कोणता चोर म्हणावं या? एका चोराचं लक्ष ठेवून होतो आपण, म्हणजे झुमरू चोर नाही, ते होईच नाही, आता दुसरा चोर आहे कोणतरी. हो, आता काय करावं काय नाही म्हटलं, सकाळी बघू आता सकाळी. हा आता झोपून जा, सकाळी बघू आपण त्याचा कूलर. बरं बरं ठीक आहे साहेब, सकाळी बघू म्हणते रे लारा कूलर. हा साहेब झबरू साहेब म्हणते सकाळी बघू म्हणते. सकाळी की काय कुठं? नाही नाही नाही, आता म्हण, आता आता म्हण बाबा, सकाळीपर्यंत तू कुठेच्या कुठे लागून टाकायचा माझ्या कूलर. साहेब हे आताच म्हणून राहिला बा लारा, काय तर बोलून घ्यायचं सोबत. हो आताच म्हणून राहिला, आताच म्हणते माझ्या घरचा कूलर पाय म्हणते, सकाळपर्यंत तो कूलर माया कुठेच्या कुठे लागून टाका म्हणते तो चोर. हो असा म्हणून राहिला तो. बरोबर येऊन राहिलो बा, येऊन राहिलो. आलं नाही तर त्याला राग येतो मग, लोकांची इच्छा कामं करते, सगळे मिशन करते, माझ्या घरचा कूलर चोरी गेला तर येत नाही मग. बरोबर येऊन राहिलो म्हटलं, येऊन राहिलो, आलो 2 मिनिटं. हे जे काम करा ना साहेब, तुम्ही तिकडून पाहते, आम्ही इकडून पाहते, तर भेटू आपण रस्त्यात म्हणतात. आम्ही पाच पाच येतो, काही कोणी दिसते का काही? आता जर नेला असेल तर दिसून का घेऊन चालला असेल, पकडून टाकू दिले. या तुम्ही तिकडून पाहते, आम्ही इकडून येतो. बरं तसं करा मग, या तुम्ही तिकडून पाहत पाहत, मी इकडून येतो. दुसऱ्याचं काही चांगलं करायला गेलो ना तर आपलं चांगलं होते रे भाऊ. नाही तर आपण कंदिला पाहिजे त्याचा कूलर चोरी गेला म्हणून त्या चोराचा पत्ता लावायला गेलो, हा त्या चोरानं माझ्या घरचा कूलरचा पत्ता लावला आणि काय बी करून टाकला. हा आम्ही कमालच नाही का? हो ना, गावामध्ये किती लोकांच्या घराबाहेर कूलर आहे, ते लेखाली एवढे कूलर सोडले आणि त्याच घरचा कूलर भेटला का काय माहित चोराले. हो ना, लेखाचा कोणता दुश्मन आहे मला ना काय तर कोणती दुश्मनी काढून राहिला तर एवढा लोकांच्या घराबाहेर कूलर आहे त्याचे सोडले आणि त्यानं माझ गायब केला. जाणार कुठं आहे तो? हे गाव तर आहे ना, आम्ही कूलर घेऊन आता लपून बसायला असेल कुठं. आपल्या गावातला तो 100% गावातला जो आहे, पाहू दिला तर रात्रभर तेच काम करू आपण पायटपर्यंत. मला तर काही नाही बा, आता खरं नाही वाटत भेटन म्हणून त्यांनी लेखान लांबवलंय, घरात भरून ठेवलाय असं. आता कोणाकोणाचे घर पाहतं, लोक घर तरी पाहू देते का आम्ही चोर आहे का म्हणून असंच म्हणून सगळेजण. मग आता कुठं पाहता काय पाहता, गाता जर असं तर ठेवला असेल त्यांना घरात भरून. मग ते बरोबर आहे, त्यांना आतापर्यंत घरात भरून ठेवलाय असं. हे आता एकदा याच्या दुकानात पाहिलं का दुरुस्त करण्यावाल्याच्या? हे म्हटलं झोपल्या याच्या दुकानात पाहता का? त्याच्या दुकानात काय पाहताय, आपला कूलर एक नंबर होता ना, काही बिघडेल नाही बिघडेल नाही, आठवण्याचं काम नव्हतं त्याच्यामध्ये. मग त्याच्या दुकानात कुठं नेणार आपला कूलर? अरे बा मी असं नाही म्हणून राहिलो, तुया कूलर बिघडला असं मग इथं आणलं असं म्हटलं, तरी पण पाहता का बा इथं कूलरचं दुकान आहे, त्या कूलर गिलर असेल तर तिथं त्याच्या दुकानात येणार कुठून आहे सांग बरं तुम्हाला? ते काय चोर आहे करायच्या बाहेर कोण धंदा करायसाठी आले ते, आणि ते कूलर चोरून राहिले का? हा इकडल्या तिकडे दिसत नाही ते, आपल्या कामाच्या कामी राहते. मग नाही त्या बिचारा कशी झोपल्या दिवसभर कामं करते, थकते, झोपल्या झोपू देते इले, काले फालतू त्रास देतं. तर म्हटलं काय त्याच्या दुकान पाहून फायद्याची गोष्ट नाही आहे. बरं तू जसा म्हणते तसं बा, त्या पुढं नाही, तू जिथं म्हणशील तिथं पाहिले काल, जिथं नाही म्हणशील तिथं नको पाहू. चाल समोर. आले बा एसीबी झाबर गोंडा साहेब, मारती झाली आणलं, तिकडे ते लकल्याकडे आणलं. हो जमला आता रात्रभर आपण आता त्या कूलरच पाहू. हो पाहू म्हणजे 5 लागणार आहे, ते जमतच नाही. लोकांच्या घरच्या पण रात्र रात्रभर पाहायचं ना, आता माझ्या घरचा गेल्यावर आता पाहणार नाही आहे का? आज हेडच्या टीम मधल्या मेंबरच्या घरचा कूलर गायब गेला, आता 2 दिवस झोपायलाच नाही पाहिजे, रात्र दिवस रात्र दिवस जरा चोराचाच पत्ता लावता आपल्याला. जोपर्यंत तो भेटत नाही तोपर्यंत त्याच्याच मागा लागायचा आहे. हो तुल्याच गेले तिकडं काय व्हायचं? दिसलं का कोणी तिकडं काही अटकलं भटकलं काही घुमता फिरता नाही काही कोणी म्हटलं लक्षात आलं का? नाही नाही कोणीच नाही, पूर्ण पाच पाच आलो आम्ही, काय कुत्रा नाही दिसला आम्हाला. आणि याच्या त्या म्हणते कूलर दुरुस्तीवाल्याच्या दुकानात पाय म्हणते ना चोरला असं म्हणते. हो त्याचं म्हणणं असं आहे बा. हो, आता तुम्ही सांगा, हे कूलर दुरुस्तीवाले बाहेर गाऊन आले, हे ना चोरला सांगा, सांगा तुम्ही. अरे काही सांगता येते का? जसं दिसते तसं नसते, म्हणूनच जग फसते. ह्या जमान्यात कोणाला भरोसा नाही करता येत. मग दाखवायचे जातं अलग आणि खायचे जातं अलग राहते सगळ्याचे.
अरे बापा, झालंय वाटते कूलरचा जांगड चालू. मी म्हटलं सकाळी होईन म्हटलं पार्टी, तर काय आता आताच झालं अर्ध्या रात्री चालू. पहा ना म्हणा कूलर बरं झालं पोट्याले म्हटलं बाबा आताच करून टाका त्या कूलरचा धिंगाणा. हो त्यानं केलाय पहिले तर नाही नाहीच म्हणे, मी जबरदस्तीने करायला लावला म्हणून जमलं ते. हो आता पहा म्हणा दुकानात, हो कूलर वैकालेच नाही येत.
हो का साहेब, मग याच्या दुकानात पहा ना, आपलं पाहता काम होय तिकडं असो का नसो, पाहता काम आहे आपला कूलर चोरीला गेला, पाहा ना कामच आहे मग, नाही तर का? हो, पाहून घ्या असं तर.
पहा ना म्हणा, पा पा किती पायदा काय पायदा तुम्हाला, तुमचाच कूलर वैकायला नाहीत मी सांगतो ना. हो, पहा किती पायदा तो. हो, तुमची गंमतच पाहतो मी आता इथून.
ह्या का लारा, होय लारा, ह्या पाय म्हटलं होय का तो? नाही नाही, तो नाही, असं नाही माझ्या घरचा कूलर असं नाही म्हटलं, नवीन आहे माझ्या घरचा जरासा, नाही तर का नवीन आहे, नवीन अजून याच्यापेक्षा नवीन आहे असं का? पाय ना मग तिकडे दिसते का तर? पाहिलं याच्या दुकानात नाही, या तुम्हाला सांगून राहिले, तुम्ही ऐकून राहिले, तुला सांगितलं आणि ते झाबरू साहेबाला सांगितलं, ते ऐकून राहिले, ते आपलीच लावून राहिले, पाहूनच घ्या म्हणते. हो ते बिचारे लोक बाहेर जाऊन धंदा करायसाठी आले आणि ते चोरणार आहे का सांगून राहिले तुम्हाला, तर ऐकायला खाली नाही. आपलीच लावते पाहून घ्या पाहून घ्या, पाय ना काम आहे ना असं आणि तसं, हो, ऐकायला खाली नाही. झाबरू साहेब इथं म्हटलं आहे नाही कूलर आपला आला, हो, माझा कूलर आहे नाही म्हटलं इथं नाही का? चाल मग चाल, हो चाल तिकडे बघ.
अरे गेले लेकाचे हेच माय बिन त्याचा कूलर इथंच आहे बरं, पाय त्यालाच वैकायला नाही आला, त्याचा कूलर बिघडूनच तसा ठेवला म्हणा, वैकालेच नाही आहे. हो, आता पाहिजे पूर्ण गाव ते, हो, पण त्याला काही भेटत नाही. कूलर इथंच राहिल्यावर काय भेटणार आहे तिकडं? हो, पहा म्हणा पूर्ण गाव पहा.
आता कुठं पाहता बाबा सांगा, आता काय पाहता राहिलं? हा सगळं स्टँड फँड फार घुमून आलो ना, काय तर काहीच भेटलं नाही. हा म्हटलं आता कुठं पाहता? आता एका एकाच्या घरी पाव का काय करावं काय तर काय समजायला नाही राहिलं. माझ्या कूलर गायब गेलाच कुठं म्हणा, तो कोणता चोरांड्या होय ना काय होय, तर नवीनच कूलर आहे ना, एकच वर्ष झाला झाबरूचा, एकच वर्ष झालं अजून तर माझ्या बुट्या गिट्याला माहीतच पडा, तिथं मस्त झोपल्या, त्याला काय तर काही माहितीही नाही. सकाळी माहीत होणारच आहे ना, काय गावाला माहीत होणार आहे नाही तर काय? उद्या पाहिजे तू गंमत पाय लोकांची. हो ज्याच्या ज्याच्या घराबाहेर कूलर आहे ना ते पार काढून आपल्या घरात भरून ठेवते, कारण की दोन कूलर चोरीला गेला ना बाबा, एक तुया गेला, त्या कंदील लाबाचीच गेला. आता ठेवते का लोक घराच्या बाहेर? आता नाही ठेवते घरात भरून. मायावालाही मस्त मला घरात भरून ठेवू देता, मग राजा म्हणा पाहता म्हणा येता चोर आले, मग लेकाला कूलरच नाही भेटला. आता 2-3 दिवसांना काढतच होतो ना मी. जे वाचाय ते होतेच बाबूला, नाही तर का नशिबाच्या वर तर काहीच नाही. तुला किती काही टांगा टाकल्या आणि काही टाकलाय, जे वाचाय ते होऊनच राहते. हा म्हणून आता तू काही टेन्शन घेऊ नको. तुला जर कूलर भेटला तुझे नशीब समज, नाही जर भेटला तर समजो का ते नशिबातच नाही आहे. तसं माझ्या जमेतपर्यंत आपण चोराचा पत्ता लावू. आपल्या होय गावातला तो 100% गावातलाच होय, पण नेमकं होय कोण काय कोण ते माहीत नाही. आपण गावामधले पूर्ण घरी नाही पाहू शकत. हा, ते म्हणून आम्ही काय चोर दिसून राहिलो का, आमचा घर पाहून राहिला तू? हा उलटे ते आपल्याला 4 जोडे मारायचे होय, पण आपल्याला लपून चिपूनच पत्ता लावा लागणार आता. आणि त्यातल्या त्यात साहेब आपलं गाव काय लहान आहे का मोठं गाव आहे ना, आता कुठं पत्ता लावा चोराचा काय लावा ते समजत नाही. ती एक मोठी गोष्ट आहे बा, नाही तर आपलं गाव काय लहान आहे का? हो ठीक आहे, 2 गल्ल्याचं गाव असतं, 10-12 घराचं गोष्ट वेगळी, ती पत्ता लागून गेला असता. पण मोठं गाव आहे ना आपलं, काय लहान नाही आहे. हो कसा पत्ता लावा आता चोराचा, काय लावा, दिसलं नाही काही नाही, काय CCTV कॅमेरे नाही आपल्या इकडं, काय तर काहीच नाही आहे. हो हो ते CCTV कॅमेरे गिमेरे असते ना कुठं तर जमलं असतं. हो, मग लागला असेल एखादा चोराचा पत्ता, कोणता चोर होय ना काय, मग 100% पत्ता लागला असता. आता तर मुश्किल आहे बा, मुश्किल आहे आता कुठं लावता चोराचा पत्ता, का लहानचा गाव आहे का आपलं?
मग आता करायचं कसं साहेब, काय करायचं आता? तर आपण पुरं घुमलं, काय तर काही भेटलं नाही काही नाही. हा आता नेमकं करायचं काय ते सांगा झाबरू साहेब आम्हाला. आता काय करायचं राहिला तूच सांग बरं. पूर्ण गाव छान मारला आपण, काय तर काहीच पता नाही लागला. आता करायचं काय तू सांग बा. हो मी काय सांगू? हा मग मशीन साहेबाला जसं म्हटलं होतं तसं म्हटलं होतं. हा माझ ना डंका वाजवशील तू. मग आता तू सांग काय करायचं काय नाही. हो, आम्ही करू लागतो तुले. हा सकाळी पायटेपर्यंत आपण लेकाले पाहू, पायटा कायले पायटी पाहू, अख्खा दिवसभर पाहू, रात्रभर पाहू उद्याची. हो टेन्शन नको घेऊ तू. त्या कूलर चोराचा पत्ता लावू जमे तोपर्यंत. मग झोपाचा कधी बा साहेब? दिवस रात्र त्या कूलर चोराचा पत्ताच लावायचा तर मग झोपाचा कधी म्हटलं? झोप येऊन राहिली मला आता. हो, तुला आता झोप येणार नाही ना, कारण की कूलर माझ्या घरचा चोरीला गेला ना. तुझ्या घरचा जर गेला असता तू रात्रभर चतरायला असता, 2-3 दिवस चतरायला असता. आता तुला झोप येऊन राहिली. झोप तर तुला येऊन राहिली होती बाबू मगायची. आम्हाला लावून दिलं तर झोप येऊन राहिली, झोप येऊन राहिली, चला चला झालंच नाही का ना असं काय तसं काय. आपल्या घरचा कूलर गायब झाल्यावर कधी तू झोप उडली? उडणारच नाही का बाबू? मागाचा कूलर आहे ना राजा. मग नाही का एवढा मोठा कूलर जाय ना, झोप उडत नाही का? मी म्हटलं ते सोडा, आता करायचं कसं? सगळे जण आपापले मत मांडा बा. अहो, काय करायचं काय नाही, मी एकटा काय काय सांगू तुम्हाला? आता तर डायरेक्ट झोपायचं साहेब. उद्या काय तर पाहायचं, उद्या मग पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट लिहून दिल्या काय दोन कूलर आपल्या घरातले गायब झाले, कोणता चोर काय ते जरा पता लावू लागते पोलीसवाले. माहितीच म्हणणं आहे साहेब. आता डायरेक्ट आपण झोपू, उद्या काय ते पाहू. तू याच्या तुझ्या काय म्हणणं आहे सांग. काय काही नाही बा, मी काय बसून जातो. रात्रभर जर चोराचा पत्ता लावत असेल तर चोराचा पत्ता लावू लागतो मी, आणि झोपायला जर झाला तसं ना झोपायला जातो. तुम्ही जे म्हणसान ते. ते म्हणणं काय बाबू आता तू सांग. हा तुझे म्हणणं काय आहे आता काय करायचं सांग तू. आता माय काय सांगू बा साहेब, मन तर लागते का मला तर जोपर्यंत कूलर भेटत नाही तोपर्यंत. कोणी कूलर माझ्या घरचा चोरीला गेला ना, माया कुठे मन लागणार आहे? तुमचा काय, तुम्हाला झोप तरी येऊन जाय, मला झोपही नाही बा. तुझे म्हणणं काय मग रात्रभर कूलर चोरायला पाहिजे? हा पाहून टाकू लागायला, पाहून टाकू म्हटलं. तुझ्या पुढे नाही जात आम्ही. पण तू मशीन मग मला पाहून नाही लागला ना असं तसं, पण पाहून काय फायदा नाही रे भाऊ. कारण की आपण एवढं पाहिलं हा काही तर काही भेटला नाही. कूलर चोरानं कूलर चोरलाही आणि घरात भरून ठेवल्या, तू रात्रभरी पाहिलं आणि दिवसभरी पाहिलं तरी भेटत नाही. उद्या आपल्याला ज्याच्यावर शक होईल त्याच्यावर आता आपल्याला हा काही नाही काही म्हणजे पता लावा लागेल. उद्या आपण जमलेला पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्टही ठोकून देऊ, ते आपल्याला काही नाही काही पता लावू लागतील, आपणही पता लावू. बरं पहा मग तसं करा बा. हो, तसं करा लेकाले. मग आता झोपायला चाललो तू, उद्या करू मग काय आता. हो चाललं बोले का आता घराकडूनच येतो ना. कूलर कुठं होता काय होता, काही निशान गिशान काही पडला बुडला काही दिसते का आता काही? म्हटलं तुम्ही पाहिला का, तुम्हाला काही भेटलं गिटलं का तिथं काही पडलं गिडलं काही? हा म्हटलं काय तर काही सबूत भेटला का? आम्ही तिथं काय तर काही पाहिलंच नाही साहेब. कूलर आम्हाला गायब दिसला, आम्ही डायरेक्ट तुम्हाला फोन लावला आणि तिकडे पात पात आलो. हो चला तिथं पाहून घेऊन एकदा काही पडलं गिडलं असं का काही. हो चला पाहून घेऊ. चला मग तिथं काही पडलं गिडलं असं तर चोराचा सबूत तरी भेटून जाईल. हो चला. भेटलं का काही? नाही तर जाऊ द्या, काही पडलंच नसेल तर काय भेटणार आहे? जाऊ द्या म्हटलं, काय पाहू नका. काहीच नाही साहेब, चोरानं काही सबूतच नाही सोडलं, पूर्ण फुल तयारीमध्ये आली तिथे. नाही का इथे काही ना काही सापडलं असतं आपल्याला, काही सबूत गिबूत भेटलं असतं. पण चोर हुशार आहे, 100% हुशार आहे चोर, काही सबूत नाही सोडलं त्यानं. हो ना, काही ना काही सबूत भेटन म्हटलं इथं, पण काय तर काहीच नाही इथं तर. हो, काही सबूत नाही फबूत नाही, काय तर काही नाही. बरं जाऊ दे लारा, तू काही टेन्शन घेऊ नको, झोपून जाय. हा बिंदा झोप मला टेन्शन घेऊ नको. सकाळी पाहू आपण काय रिपोर्ट द्यायला जाऊ. हा भेटणार आहे कुल्लर चोर, कोणता चोर काय होय जमे तोपर्यंत भेटणारच आहे. आणि नाही जर भेटला तर साहेब तो कूलर चोर गेला मग आमचे कूलरचे 5-6 हजार पाण्यात.
आता आम्ही तरी काय करू, आता नाही भेटल्यावर मग आता उपाय नाही बा, आता गेले म्हणून समजा लागन तुम्हाला डुबले म्हणून. हा मग आता काय करता, उपाय नाही दिले. बरं काम आहे बा तुमचं, आता उपाय नाही म्हणता, नाही तर मार चोरायचा पत्ता लावता, मार चोरायले पकडता ना, आता त्या कुलर चोरायला पकडलं नाही होऊन राहिलं. हा उपाय नाही म्हणता बा. अरे चोर हुशार आहे ना तो, असं तसं आहे का? नाही तर चोर पकडले ना आपण काही नाही काही सबूत भेटे आपल्याला, पण इथं काय काही सबूत नाही ना राजा. हा कुठून पकडते त्या चोराले? लावू ना म्हटलं जमेतोपर्यंत लावून त्या चोराचा पत्ता, टेन्शन खाली घेऊन आला तू. हा जमेतोपर्यंत पाहूनच टाकू त्या चोर कोणता होय काय होय, पकडूच लेकाल तिले, काय सोडत नाही, पकडू, तू काय टेन्शन घेऊ नको, बिंदा झोप आता, सकाळी पाहू आपण काय आहे. हा झोप म्हटलं घरी. हो नाही तर झोपशीलच नाही बाबा, त्या कूलर चोरायलाच पात्र राहशील. हा इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं रात्रभर घुमत राहशील का? नाही नाही जा ना तुम्ही जा. हो झोपतो मी, झोपतो झोपतो म्हटलं माय मी पाहतो. हो जा तुम्ही. राग याला टेवाल्या राहिल्या आता. अरे म्हटलं लारा तू टेन्शन नको घेऊ, झोप मस्त. हा रात्रभर आता कोणाच्या घरात जाऊन पाहायचं तू सांग बरं, आता कूलर चोरा कूलर चोरलाय आणि घरात भरून ठेवलंय. हा कोणाच्या घरात जाऊ जाऊ पाहायचं तू सांग बरं मला. हा कुठं पाहायचं? हा काही म्हटलं घुमू नको, मस्त झोप. हो पाहू उद्या लावू द्या चोराचा पत्ता, कोणता चोर आहे काय होय, टेन्शन घेऊ नको. टेन्शन घेऊ नको म्हणते, इथे एवढा मोठा कूलर चोरी गेला 6,000चा टेन्शन येणंच नाही माणसाले. चला ना बा साहेब झोपायला झालं ना, नाही तर का झोप येऊन राहिली ना आता, चला ना लवकर. हो 2 मिनिट या लाराला समजूच दे जरासा. हा काय म्हटलं लारा पाहिलं ते मारतीला सगळ्या पोट्याला झोप येऊन राहिली, तू झोप, टेन्शन नको घेऊ, पाहू उद्या सकाळी आपण. हो जा झोप आता. हो चला बस सगळं जण चला आपल्या घरी. हो झोप मस्त, टेन्शन नको घेऊ, जाय. बाकीचा व्हिडिओ म्हटलं मित्रांनो उद्या पाहू आपण. हा काय म्हटलं उद्या पाहू उद्या. हो आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा, चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.